विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव येथील पंचायत समिती कार्यालयामध्ये आहोत. या ठिकाणी बाल विकास प्रकल्प अधिकारी आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. खरोखर आपल्याला एक इच्छा झाली की या ठिकाणी बेबी किट या ठिकाणी भरपूर आलेले आहेत आणि हे प्रत्येक खेडेगावामधील प्रत्येक गरोदर महिलापर्यंत पोहोचत आहे का, याचा आपण त्यांची चौकशी करणार आहोत. मॅडम, आपलं नाव काय?
माझं किरण ढाले नाव आहे. माझ्याकडे सध्या बालविकास प्रकल्प अधिकारी यांचा चार्ज आहे. प्रकल्पामध्ये एकूण 273 अंगणवाडी केंद्र आहे आणि मातांसाठी गेल्याच महिन्यामध्ये बेबी केअर किट साहित्य प्राप्त झालेले आहे आम्हाला.
जाऊन
एकूण 1762 बेबी केअर किट आलेले आहे आणि हे बेबी केअर किट आम्ही ज्या आठव्या नवव्या महिन्याच्या गरोदर माता आहेत आणि ज्यांची डिलिव्हरी होऊन 2-3 महिने झालेले आहेत अशा मातांना बेबी केअर किटचा लाभ देतो, ज्या की पहिल्या खेपेच्या असतील.
बरं, या ठिकाणी आज किती म्हणला तुम्ही?
1762.
आशा वर्कर किट आहे.
नाही, नाही, किट हा.
तर या किट जी आहेत हे प्रत्येक महिलापर्यंत पोहोचवते का खेड्यामध्ये, हे मला
हो, आम्ही का अंगणवाडी सेविकांकडून प्रत्येक गावामधील पात्र मातांची यादी घेतो आणि त्या यादीप्रमाणे त्यांना वाटप.
परंतु मला काही ठिकाणी जे की खेडेगावामध्ये अनेक आशा वर्कर आहेत, पूर्ण असं पूर्णतः म्हणजे काम करायला काही काही दिसत नाही आणि प्रत्येक महिलापर्यंत काही पोहोचत नाहीत, अशा काही म्हणजे आमच्यापर्यंत प्रश्न आलेले आहेत. याबद्दल आपलं काय मत आहे नेमकं?
आशा वर्करचं नाही, आमचं अंगणवाडी सेविका आहे.
हो, अंगणवाडी सेविकाचं.
नाही, आता प्रत्येक गावांमधून तर व्यवस्थित सगळ्या सेवांचा लाभ दिला जातो. त्याचप्रमाणे आम्ही प्रत्येक विभागाचे ग्रुप तयार केलेले आहेत की दररोज त्यांचं काय कामकाज चालतं त्याचे फोटो त्यांनी त्या ग्रुपवर शेअर करावेत म्हणून. मग अशा पद्धतीने आम्ही त्यांचा मागोवा घेतच असतो.
त्या किट जे आहे ते किट कसं वापरायचं आणि कसं त्यांना म्हणजे त्याचं नियोजन असतं?
याचं नियोजन असं असतं की प्रसूतीनंतर बाळाची काळजी घेण्याच्या संदर्भामध्ये याच्यामध्ये सगळं बेबी म्हणजे बाळाच्याच सगळ्या उपयोगी वस्तू असतात. त्याच्यामध्ये नॅपकिन असतात, डायपर असतंय, नेल कटर असतंय, थर्मामीटर असतंय, असं जे काही बाळाच्या उपयोगाचं सगळं साहित्य असतंय, जेणेकरून मातांची काही बिकट परिस्थिती असते मग त्या बाळाची हेळसांड होऊ नये हा उद्देश शासनाचा या पाठीमागचा आहे आणि त्या पद्धतीने ते साहित्य आम्ही त्या मातांपर्यंत पोहोचण्याचं काम करतो.
मला एक दुसरी गोष्ट सांगा, एक महिला प्रकल्प अधिकारी म्हणून तुम्ही काम करताय, तर जी अंगणवाडी आहे त्या अंगणवाडीचा प्रत्येक ठिकाणी म्हणजे किती वेळ असतो सकाळी म्हणजे दिवसभरात किती टाइम असतो?
8 ते 1ची वेळ आहे. याच्यामध्ये ऋतूप्रमाणे कमी अधिक होतं. उन्हाळा जर असेल तर 8 होतोय, 8 ते 1, आणि जर हिवाळा असेल तर मग 9. याच्यामध्ये असं आहे की 8 ते 9चा हा वेळ जो आहे तो अंगणवाडीच्या व्यक्तिगत स्वच्छतेसाठी आहे आणि 12 ते 1चा वेळ जो आहे तो अंगणवाडी कार्यकर्तीनं दररोजचं रेकॉर्ड अपडेट करण्यासाठीचा आहे आणि मधला जो वेळ आहे 9 ते 12, म्हणजे 3 तास मुलांना पूर्वशालेय शिक्षण दिल्या जातं. त्याच्यामध्ये आहार वाटप आहे, त्यांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात. अशा पद्धतीने 3 तासाचं नियोजन असतं.
तुमचा एक अंगणवाडीचा टाइम 8 ते 1 सांगितला तुम्ही, परंतु कुठल्याही कुठल्याही गावामध्ये जर गेलं तर कधीही 9 ते 10च्या दरम्यानच अंगणवाडी भरलेले दिसतात. असं म्हणजे तुम्ही कधी स्वतः 8च्या दरम्यान कुठल्या शाळेवर भेट दिली का?
नाही. 8च्या भेट नाही झाली माझी हा चार्ज आल्यापासून, परंतु जोपर्यंत माझ्याकडे माझ्या विभागाचा चार्ज होता, 8ला शक्यतो पालक म्हणजे लाभार्थी येत नाही, तर 8 ते 9 अंगणवाडीच्या स्वच्छतेचीच वेळ आहे.
अंगणवाडीला.
तर काही कमी अधिक थोडंसं होतं काही ठिकाणी, जे अपडाऊन वगैरे करतात कार्यकर्ते त्यांच्याबद्दल.
मग मला एक
जास्त स्थानिकला आहे.
मला एक सांगा, जे की समजा महिला आहे किंवा जे प्रत्येक गावातील ग्रामस्थ आहेत मंडळी, जे मुलं आहेत, महिला आहेत, यांना काय तुम्ही संदेश द्याल की जे की आपण पाळला पाहिजे एक महिला प्रकल्प अधिकारी म्हणून?
महिला प्रकल्प अधिकारी म्हणून मी असं सांगू इच्छिते की जे म्हणजे इंग्लिश स्कूलचा सध्या गावगाव स्थापन झालेल्याच आहे, त्यामुळं मुलांच्या उपस्थितीवर निश्चितच परिणाम झालेला आहे. तर पालकांना माझी अशी विनंती राहील की अंगणवाडीमध्ये 3 ते 6च्या वयोगटाच्या मुलांच्या तर ॲक्टिव्हिटी घेतल्या जातातच, परंतु त्याचबरोबर त्याच्या खालचा जो वयोगट आहे 0 ते 3चा, त्यासुद्धा बालकांच्या विकासासाठी वेगवेगळे उपक्रमाचं आयोजन करून त्या बालकांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जातो. आणि जी अंगणवाडीतली मुलं आहेत तर वेगवेगळे ॲक्टिव्हिटीच्या संदर्भात तालुका लेवलला, जिल्हा लेवलला वेगवेगळे ग्रुप तयार झालेले आहेत, जेणेकरून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून त्या बालकांचा विकास होईल. तर यासाठी निश्चितच प्रयत्न केले जातात आणि अंगणवाडीचा दर्जाही आता बऱ्यापैकी सुधारलेला आहे. अशी माझी
खरोखर आत्ताच मॅडमनी सांगितलेलं आहे की जे की अंगणवाडी आहे या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये सध्या इंग्लिश स्कूलचं फॅड सध्या म्हणजे चालू आहे. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थी इंग्लिश स्कूलला घालण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु महिला प्रकल्प अधिकारी यांनी सांगितलेलं आहे की ज्या ॲक्टिव्हिटी जी आहे ते की समजा प्रत्येक मुलांना जे आवश्यक वस्तू आहे, ज्या आवश्यक आवश्यक बाबी आहेत, ह्या पूर्ण आपल्या गावातील अंगणवाडीमध्ये उपलब्ध आहेत आणि त्याचाच प्रत्येकाने लाभ घेतला पाहिजे असं या प्रसंगी त्यांनी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.